हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? MBBS प्रायव्हेटबद्दल आपण डिस्कस करणार आहोत. 2024साठी सेफ स्कोर काय आहे, 2022चा कट ऑफ काय होता आणि 2023चा कट ऑफ काय होता, या हिशोबाने आपण 2024चा सेफ स्कोर काढलेला आहे कॅटेगरी वाईज. सो आजचा आपला टॉपिक काय आहे? MBBS private cut off, private कॉलेजचा कट ऑफ आपण डिस्कस करणार आहोत. 2022चा अगोदर पाहू, त्यानंतर 2023चा आणि त्यानंतर 2024चा सेफ स्कोर काय आहे ते आपण डिस्कस करणार आहोत. ओके, आता अगोदर क्लिअर करतो तुम्हाला, महाराष्ट्रामध्ये टोटल 22 कॉलेज आहेत MBBSसाठी प्रायव्हेटचे, म्हणजेच सेमी गव्हर्नमेंट. काही विद्यार्थी त्यांना सेमी गव्हर्नमेंट म्हणतात. ओके, त्यानंतर त्यातलं फक्त एक कॉलेज आहे पालघरचं. हे आपल्याला पालघरचा कट ऑफ मी याच्यामध्ये मेन्शन केलेला नाही आहे, कारण की पालघरचा कट ऑफ याच्यापेक्षा देखील खाली आहे. ओके, त्या कॉलेजची फीस जास्त आहे, त्यामुळे आपण ते या यादीमध्ये टाकलेला नाही आहे. टोटल आपण 21 कॉलेजचा कट ऑफ आपण चेक करणार आहोत. ओके, शेवटच्या कॉलेजचा कट ऑफ वगैरे PDF मी तुम्हाला खालच्या नंबरवरती सेंड करेलच. आता आपण डिस्कस करू वन बाय वन. पहिल्यांदा आपण 2022चा मुलांचा कट ऑफ पाहू. आपण सर्वात अगोदर मुलांचा कट ऑफ पाहू, त्यानंतर मुलींचा कट ऑफ पाहू. ओके, पहिल्यांदा 2022चा फर्स्ट राऊंडचा कट ऑफ आहे मुलांचा 505 ओपनसाठी, SCचा 448, STचा 297, VJचा 483, NT1चा 462, NT2चा 503, NT3चा 504, OBC oblique SBCचा 503. EWS गव्हर्नमेंटसाठीच आहे, प्रायव्हेटसाठी नसतं. ओके, त्यानंतर आपण 2023चा कट ऑफ पाहू मुलांचा फर्स्ट राऊंडचा. ओपनचा 534, SC कॅटेगरीचा 472, ST कॅटेगरीसाठी 338, VJ कॅटेगरीचा 508, NT1 कॅटेगरीचा 482, NT2चा 530, NT3चा 534, OBC oblique SBCचा 531. हा फर्स्ट राऊंडचा कट ऑफ आहे 2022 ॲज वेल ॲज 2023चा. ओके, त्यानंतर आपण कट ऑफ पाहू 2022चा सेकंड राऊंडचा मुलांचा. ओपनचा 502, SC कॅटेगरीसाठी गेलेला आहे 443, पुन्हा STचा 293, VJचा 487, NT1चा 462, NT2चा 498, NT3चा 503 आणि OBC oblique SBCचा 501. हा सेकंड राऊंडचा कट ऑफ आहे 2022चा. आता 2023चा कट ऑफ आपण डिस्कस करू सेकंड राऊंडचा. ओपनचा कट ऑफ गेलेला आहे 526, SC कॅटेगरीचा 465, STचा 336, VJचा 506, NT1चा 480, NT2चा 525, NT3चा 525 आणि OBC oblique SBCचा 525 ॲज it is. हा होता 2022 2023चा सेकंड राऊंडचा कट ऑफ. ओके, त्यानंतर आपण डिस्कस करू 2022चा मॉपअप राऊंडचा कट ऑफ. ओपनचा कट ऑफ होता 498, SCचा 442, STचा 289, विजेचा 482, NT1चा 460, NT2चा 497, NT3चा 499 आणि OBC/SBCचा 498. ओके, त्यानंतर 2023चा आपण कट ऑफ पाहू थर्ड राऊंडचा. तुम्हाला सर्वांना माहित आहे थर्ड राऊंडला कट ऑफ, थर्ड राऊंडचाच कट ऑफ धरायचा आहे. वॅकन्सी राऊंड झाला होता पण तो रद्द करण्यात आला होता, त्यामुळे आपल्याला थर्ड राऊंडचाच कट ऑफ डिस्कस करायचा आहे. ओके, थर्ड राऊंडचा कट ऑफ काय आहे? ओपनचा 525, SC कॅटेगरीसाठी 464, STचा 333, विजेचा 505, NT1चा 474, NT2चा 525, NT3चा 525 आणि OBC/SBCचा 525. हा होता मुलांचा 2022 आणि 2023चा कट ऑफ. आता आपण डिस्कस करणार आहोत सेफ स्कोर काय आहे 2024साठी मुलांचा. ओपनसाठी 445 हा सेफ स्कोर आहे 2024साठी MBBS private कॉलेजसाठी. ओके, SCचा 478, STचा 345, विजेचा 520, NT1चा 490, NT2चा 538, NT3चा 542 आणि OBC/SBCचा 542 हा सेफ स्कोर राहील. याच्या खाली देखील येऊ शकतो कट ऑफ, पण हा ज्या विद्यार्थ्यांना सेफ राहायचं असेल या स्कोरच्या वरी असतील ते सेफ असतील त्यांनी. ओके, त्यानंतर आता सर्वांना समजलं की आपण मुलांचा कट ऑफ पाहिलेला आहे. आता मुलींचा कट ऑफ पाहू. 2022चा पहिल्या राऊंडचा ओपनचा कट ऑफ गेलेला आहे 508, SC कॅटेगरीसाठी 448, STचा गेलेला आहे 303, विजेचा गेलेला आहे 481, NT1चा गेलेला आहे 448, NT2चा गेलेला आहे 503, NT3चा कट ऑफ गेलेला आहे 505 आणि OBC/SBCचा कट ऑफ गेलेला आहे 503. त्यानंतर फर्स्ट राऊंडचा 2023चा मुलींचा कट ऑफ पाहू आपण. 535 ओपनसाठी, SC कॅटेगरीसाठी गेलेला आहे 473, ST 337, VJ 508, NT1 480, NT2 530, NT3 540 आणि OBC/SBC 532. Cut off तुम्ही चेक करा किती वाढलेला आहे 2022 आणि 2023 नुसार. पाहिला लगेच कट ऑफ तुम्ही 2022चा आणि 2023चा वुमन्सचा कट ऑफ पाहिलेला आहे तुम्ही. ओके, त्यानंतर वुमन्सचा सेकंड राऊंडचा कट ऑफ पाहू आपण. 2022चा अगोदर 503 ओपन, SC कॅटेगरीसाठी 444, 296 ST, VJ 479, NT1साठी 442, NT2साठी 494, NT3साठी 517 आणि OBC/SBCसाठी 501. ओके, त्यानंतर आपण 2023चा सेकंड राऊंडचा कट ऑफ पाहू मुलींचा. 527 गेलेला आहे ओपनसाठी, 466 SCचा, STचा गेलेला आहे 337, विजेचा गेलेला आहे 506, त्यानंतर NT 1चा कट ऑफ गेलेला आहे 493, NT 2चा कट ऑफ गेलेला आहे 526, NT 3चा कट ऑफ गेलेला आहे 528, OBC oblique SBCचा कट ऑफ गेलेला आहे 526. हा होता 2022 2023चा वुमनचा कट ऑफ. ओके, त्यानंतर आपण पाहू 2022चा मॉपअप राऊंडचा कट ऑफ मुलींचा. 497 ओपन, SC कॅटेगरीसाठी 442, ST कॅटेगरीसाठी 287, विजेसाठी सीट नव्हती. त्यानंतर NT 1चा कट ऑफ गेलेला आहे 433, NT 2चा 512, NT 3साठी सीट नाही आहे. त्यानंतर OBC oblique SBC 496. आता आपण पाहू 2023चा वुमनचा कट ऑफ. ओके, 2023चा वुमनचा कट ऑफ काय आहे? 526 ओपनसाठी, 465 SC category, STसाठी 336, विजेसाठी 506, NT 1साठी 574, NT 2साठी सीट नाही आहे, NT 3साठी 526, OBC oblique SBC 524. हा होता 2022 आणि 2023 वुमनचा कट ऑफ. आपण आता डिस्कस करू सेफ 2024साठी सेफ स्कोर काय आहे मुलींसाठी. ओके, 2024चा सेफ स्कोर पहा, 540 मुलींसाठी ओपनचा कट ऑफ आहे, 475 SC कॅटेगरीसाठी, ST कॅटेगरीसाठी 342, VJ कॅटेगरीसाठी 512, NT 1साठी 488, NT 2साठी 535, NT 3साठी 544, OBC oblique SBCसाठी 538. हा आहे सेफ स्कोर 2024चा प्रायव्हेट कॉलेजसाठी MBBSच्या. ओके, आता आपण टोटल डिस्कस करू. गाईज, यावर्षी 2024ला एक साधारणतः 14 कॉलेजसाठी प्रपोजल गेलेला आहे. त्यातले एक साधारणतः 3 ते 5 कॉलेज येतील. आता ते कोणते आपण ते डिस्कस करू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगेल, फक्त तुम्हाला ओव्हरऑल सांगेल मी आता. 2024साठी मेडिकल कॉलेजसाठी प्रपोजल गेलेला आहे टोटल 14 कॉलेजसाठी. यामध्ये प्रायव्हेटचे 3 कॉलेज आहेत आणि डीम्डचं 1 कॉलेज आहे. ओव्हरऑल कट ऑफचे PDF मी तुम्हाला व्हॉट्सअपच्या खालच्या नंबरवरती मी शेअर करेलच. काय अडचण वगैरे असेल मला तुम्ही डिस्कस करा. मी माझा खाली नंबर दिलेला आहे, ऑफिसचा देखील ॲड्रेस दिलेला आहे, तुम्ही व्हिजिट देखील देऊ शकता. काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.